नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामासाठी एक किती हेक्टरला कोणत्या पिकांना किती रुपयांचा विमा भरायचा हे आपण बघणार आहोत. 1 जुलै 2025 रोजी पीक विमा भरणे सुरू होणार आहे. या वर्षीपासून 1 रुपयात पीक विमा योजना बंद झाली आहे. 31 जुलै 2025 ही शेवटची तारीख राहील. बघा शेतकरी मित्रांनो, हे दर सोयाबीन या पिकाचे आहेत. 1160 रुपये प्रति हेक्टरी आपल्याला विमा भरायचा आहे. यानंतर कापूस या पिकासाठी 900 रुपये प्रति हेक्टर एवढा विमा भरायचा आहे. त्यानंतर तूर या पिकासाठी 470 रुपये दर हेक्टरी एवढा विमा खरीप हंगामासाठी आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर मका या पिकासाठी 90 रुपये एवढा विमा भरायचा आहे. त्यानंतर मूग 70 रुपये प्रति हेक्टर, त्यानंतर उडीद 62 रुपये प्रति हेक्टर आणि ज्वारी 82 रुपये प्रति हेक्टर एवढा विमा भरायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बांधवांना तुमच्या शेअर करा. चला.